नॉनव्हेज लवरची फेवरेट डिश म्हणजे चिकन 65. जितकी टेस्टी लागते ना, बनवायलाही तेवढी सोपी असते. सुट्टीचा दिवस असला की बऱ्याच जणांचा नॉनव्हेज खाण्याचा बेत असतो. कोणी हॉटेलमध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारचं नॉनव्हेज खाण्यास पसंत करतात, तर कोणी घरीच वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करतात. सर्वाधिक पसंत केले जाणारे नॉनव्हेज आयटम म्हणून चिकन 65ला ओळखलं जातं. त्यामुळे आता जर तुम्हाला सुट्टी असेल तर ही चिकन 65ची रेसिपी नक्की करून बघा, कारण खूप सोपी आहे. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी 0.75 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे, विथ बोन आणि बोनलेस दोन्हीही आहे. तर आता आपल्याला याला मॅरिनेट करत ठेवायचं आहे. तर 2 मोठे चमचे मी इथे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. चिकन 65मध्ये ना कढीपत्त्याचा एक चांगला फ्लेवर असतो, त्यामुळे काही कढीपत्त्याची पाने मी चुरून घालते. आणि इथे मी हा 65चा रेडीमेड मसाला वापरणार आहे. बाजारामध्ये खूप सारे चिकन 65चे रेडीमेड मसाले मिळतात, तर हा मी सुहाना कंपनीचा मसाला वापरते. साधारण मी हे 4 पॅकेट वापरणार आहे. यामागे कृती वगैरे सुद्धा दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही ही पाहू शकता. आणि यामध्ये ऑलरेडी मीठ असतंच, त्यामुळे आपल्याला मागवून मीठ घालण्याची आवश्यकता लागणार नाही. तर असे मी 4 पॅकेट यामध्ये टाकलेले आहेत. पहिल्यांदा हे चिकनला चांगलं कोट करून घेते आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी किंवा अंड मिक्स करून चांगलं परत एकदा चोळून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 अंडी फोडून घालतीये. तुम्ही हवं तर अंड्याच्या ऐवजी दह्याचा वापर करा किंवा पाण्याचा वापर करा. यामुळे चिकनच्या पीसेसवरती चांगलं कोटिंग तयार होतं, त्यामुळे तळताना मसाला तेलामध्ये निघणार नाही, चांगले कुरकुरीत तयार होतात. तर आणखीन कुरकुरीत बनवण्यासाठी ना तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. मॅरिनेशनसाठी आता मी हे अर्धा ते 1 तास झाकून ठेवणार आहे. तुम्ही हवं तर जास्त वेळसुद्धा याला मॅरिनेट करू शकता. तर इथे आता 1 तास झालेला आहे, मी तळायला घेते आणि तळण्याच्या आधी परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊ. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं, तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण हे चिकनचे पीसेस एक एक करत सोडणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत आणि शिजेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. चिकन तेलामध्ये सोडल्यानंतर चिकनचे पीसेस एकमेकांना चिकटतात, तर अशा वेळेला तुम्ही काट्या चमच्याचा वापर करा. 5 ते 6 मिनिटांमध्ये चिकन 65 रेडी होते. बॅचेसमध्ये तळून घ्या, म्हणजे प्रत्येक पीसेस चांगले तळले जातील. यामध्ये आपल्याला बाकी काही ॲड करायची गरज पडली नाही, मसाल्यामध्ये ऑलरेडी सगळे इन्ग्रेडियंट्स असतातच. बघा किती छान क्रिस्पी झालेले आहेत. आता राहिलेले पण पीसेस मी अशाच पद्धतीने फ्राय करून घेते आहे. चिकन 65 बरोबर फ्राय केलेला कढीपत्ता खूप छान लागतो, त्यामुळे इथे मी काही कढीपत्ता असा तेलावरती तळून घेते. तर चला मग झटपट बनणारा चिकन 65 रेडी आहे.
शेजवान चटणी, ग्रीन चटणी आणि टमॅटो सॉस बरोबर तुम्ही हे सर्व करू शकता. बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना. कोटिंग पण छान आलेलं आहे. आणि याआधी मी खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने चिकन 65ची रेसिपी शेअर केलेल्या आहेत. त्या सगळ्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. घरगुती साहित्यामध्ये सुद्धा तुम्ही चिकन 65 तयार करू शकता. तर तुम्ही पण नक्कीच बनवून बघा ही रेसिपी. आणि जर काही माझ्या आजची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.